नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अमावस्येला कर्पूर होम कसा करावा, कोणत्या वेळेत करावा आणि कधीपर्यंत कर्पूर होम करावा, यासोबतच कर्पूर होम करण्याचे कोणत्या प्रकारचे आणि कसे कसे फायदे आपल्याला होतात, सोबतच कर्पूर होम केल्याने आपल्या घरात सकारात्मकता कशा प्रकारे टिकून राहते, त्याचप्रमाणे कर्पूर होम करत असताना आपण कुठल्या मंत्राचा जाप करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती चॅनलवरती अपलोड केलेली आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्या स्वामी माऊली Aashu's creativity and swamiseva या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. या येणाऱ्या अमावस्येपासून कर्पूर होम करायला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.